आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
हो, पाटील तर दिसता बी नाही, श्रीराम पाटील कुकडे येतात. बाराच्या तडी आहे बारा अजून. माझ्या चला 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 चला, थांबा थांबा, थोडं घेऊ द्या ना, जाऊ द्या ना, त्याला मला खेळला टाइम लागेल. चालल्या, चालू आहे चालू आहे, चालल्या, चालत जा.
पवार यांना मशाल चिन्हावर मतदान करून प्रचंड मतांनी विजयी करा ही नम्र विनंती.
महाविकास आघाडीच्या, महाविकास आघाडीच्या.
प्रधानमंत्री हे नागपूरमध्ये होते, ते कधी कुठे मुक्काम करत नाहीत, पण त्या दिवशी त्यांनी नागपूरमध्ये मुक्काम केला. नागपूरमधनं काय इंजेक्शन मिळालं माहित नाही, आणि दुसऱ्या दिवशी गेले आणि या देशाला लाजवेल असं भाषण केलं. थेट मुसलमानांवर हल्ला केला.
आणि म्हणाले हे घुसपेटी आहे, काँग्रेस सारा जितना भी हमारा वेल्थ है, क्या हमारा धन है, वो पाट देगी. काँग्रेसने कधी असं म्हटलं त्याचा काही नाही. पण एखादा प्रधानमंत्री एखाद्या समाजाबद्दल इतक्या खाली, तुम्ही सांगितलेलं महागाई कमी करू, महागाई कमी झाली का तुम्ही सांगा? काहीतरी ते आपल्याला तरी भाषा पण समजत नाही, काय ते बोलतात ना 3 ट्रिलियन काहीतरी इकॉनॉमी बिकॉनॉमी, आपल्याला नाही समजत, आपण अनपढ माणूस आहे. पण जेव्हा पुस्तक वाचतो तेव्हा दिसतं की अर्थक्रमामध्ये भारताचा नंबर 139 आहे. त्याची मगरुरी आली आहे, सत्तेचा माज आलाय, तेव्हा जनता ओरबाडून फाडून टाकते. आणि आता हा जनसमुदाय या उन्हात बसल्यानंतर दिसतोय की जनतेने निवडणूक हातात घेतली आहे. आता बीजेपीचं ते कार्यालय बघितलं, काय सुंदर कार्यालय आहे. हा हिला सगळ्या जिल्ह्यामध्ये एवढा मोठं कार्यालय, कुठनं पैसा आणला कुठनं? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इतके घाबरट आहेत, इतके घाबरट की दोन पक्ष फोडले महाराष्ट्रामध्ये, दोन जणांना गद्दारी करायला लावली.
वरती ठेवा ते पुरं पिक्चर हालीन तुमचं.
मला तुम्हाला विचारायचंय आणि ओरडून सांगा, तुम्हाला गद्दारी बद्दल राग आहे की नाही?
तुम्ही कॅमेरा वरती उचला, याच्यावर नको ठेवा, पुरं थरारीन पिक्चर पूर्ण. त्याला टेकवा नको तुम्ही, पुरं पिक्चर हालीन.
पोचत नाही, पोचत नाही, आवाज पोचत नाही. अरे साला, अजित पवारांनी प्रेमाने बोलताच येत नाही, ते अजित पवारांनी सांगा शरद पवार हुकुमशाह. अरे एकीकडे जयंत पाटील साहेब शरद पवारांचा चेहरा बघितला, त्यांचा हसका हसरा चेहरा बघितला की सर्वसामान्य शेतकऱ्यांना केलेली 72,000 करोड रुपयाची कर्जमाफी आठवते. आणि तुम्ही कुठेही गेलात आणि अजित पवारांना बघितलं की शेतकरी म्हणतात सदर हजाराचा सिंचन घोटाळा. हा दोन पवारांमधला फरक आहे. एक स्वतःसाठी जगतो आणि दुसरा महाराष्ट्रासाठी जगतो. 91 साली खासदार झाल्यानंतर, 91 साली खासदार झाल्यानंतर 25 ते 30 वर्ष अजित पवार मंत्री होते. कोणामुळे होते?
ते खाजगी पत्रकारांना काय सांगतात की 2004 साली त्यांनी दिल्लीतल्या एका पत्रकाराला मुलाखत दिली. तो पत्रकार माझा अतिशय जवळचा मित्र आहे. तो म्हणाला, चहा पित असताना मला म्हणाले की शरद पवारांनी मला डावललं, 2004 साली मला मुख्यमंत्री होऊ नाही दिलं. का तुलाच का मुख्यमंत्री करायचं? का तुमच्यापेक्षा जास्त शिकलेले जयंत पाटील मुख्यमंत्री पदाला योग्य नाही आहेत? तुमच्यापेक्षा अनुभवी असलेले
उन्हा तानामध्ये आपल्या सगळ्यांना कष्ट करायचे आहेत. जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये करण बाळासाहेब पाटील आणि RAVER LOKSABHA मतदारसंघात श्रीराम पाटील या दोघांची उमेदवारी महाविकास आघाडीच्या वतीने निश्चित करण्यात आलेली आहे. या आपल्या लढाईमध्ये काँग्रेस पक्ष बरोबर आपल्या आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे, भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष घेतलेले आहेत आणि जनतेनेच पुढाकार घेऊन आपल्या या जिल्ह्यातल्या दोन्ही उमेदवारांच्याकडे ही महाराष्ट्रात दोन मराठी माणसांचे पक्ष भारतीय जनता पक्षाने फोडले. उद्धवजींचा पक्ष शिवसेना पक्ष फोडला आणि शरद पवार साहेबांचा देखील पक्ष फोडण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं. महाराष्ट्रात मराठी माणसांनी उभे केलेले दोन पक्ष फोडल्यामुळे सगळ्या मराठी माणसांच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि सगळे ताकदीनं आता कामाला लागलेत आणि भारतीय जनता पक्ष जो या दोन्ही पक्ष फोडण्याचा बोलोई का धनी आहे त्या भारतीय जनता पक्षाचाच पराभव करायचा या ताकदीनं सगळेजण बाहेर पडलेले आहेत आणि या देशातल्या मुठभर श्रीमंतांच्या खिशात द्यायचं ही यांची भूमिका आहे. आज तुमच्या या जळगाव जिल्ह्यामध्ये दूध संघ कुणाच्या हातात आहे? बीजेपीच्या हातात आहे. दुधाला किंमत किती? 27 रुपये. 27 रुपये एवढ्या कमी दरात तुमचं दूध खरेदी करतात. माफ करा, 24 रुपये. तुमच्यावर मी माझा ज्यादा भरोसा आहे, त्यामुळे तुम्ही म्हणता तर 24 रुपये. आमच्या भागात दुधाचा दर 34-35 रुपये, 10 रुपये तुम्हाला दुधाचा दर कमी, पण पेट्रोलचा दर आमच्या भागात आणि तुमच्या भागात सारखाच 105 रुपये. गॅसच्या सिलेंडरचा दर सारखाच 1200 रुपये, डिझेलचा दर सारखा 100 गाठायला आलाय.
आणि आमच्या दुधाचा मात्र दर आमच्याकडून जे खरेदी करता त्यामध्ये आम्हाला दर कमी देता. त्यातल्या जागोजागी शेतकऱ्यांची आंदोलनं झाली, ती चिरडून टाकण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा भाजपने केली. 5 रुपयाचं अनुदान या जिल्ह्यात पण आलं दुधासाठी, पण माझ्या माहितीनं 8-10% जास्त लोकांना दुधाचं अनुदान मिळालं नाही. 5 रुपयाच्या अनुदान जे राज्य सरकारकडून आलं ते यांनी खिशात घातलं, मुदत संपली त्यामुळे योजना थांबली. 5 रुपयाला जिल्ह्यातली 90% दूध उत्पादक शेतकरी मुकले. 1 रुपयाचा विमा शेतकऱ्याला की जळगाव जिल्ह्यात भारतीय जनता पक्ष अनेक वर्ष निवडून आलेला आहे, अनेक वर्ष भारतीय जनता पक्षच निवडून येतो. तो इतिहास जरा बदला. भारतीय जनता पक्षाने तुमच्या पदरात काही घातलं नाही, उलट इथले आमदार खरेदी करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं. तुम्ही सगळ्यांनी माझी विनंती आहे, उद्याच्या निवडणुकीत ठामपणानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या तुतारी वाजवणारा माणूस आणि मशाल या दोन्ही चिन्हावर आपण मतदान करा, एवढीच विनंती करतो.
आपण अनेक वर्ष इथे भारतीय जनता पक्षाला निवडून देतो. भारतीय जनता पक्षात चोर आणि लफंग्यांचा पक्ष आहे आणि नरेंद्र मोदी हे त्या चोरांचे सरदार आहेत. मगाशी उल्लेख केला, भाडखाऊ जनता पक्ष, भाजपा म्हणजे भाडखाऊ जनता पक्ष. जळगाव आणि रावेर मधल्या अशा भाडखाऊंना गाडण्याची हिंमत इकडल्या जनतेमध्ये आहे. मला खात्री आहे की महाराष्ट्रावर या भाडखाऊनी जो अन्याय केला, अत्याचार केलाय, त्याचा बदला घेण्याची ही वेळ आता आपल्यावरती आलेली आहे. या तप्त उन्हामध्ये आपण जमलेला आहात. सूर्य आग ओकतो आहे, घामाघूम झालेला आहात आणि ज्यांनी 250 खोके घेऊन घरात बसलेले आहेत ते आज आपल्या सभेकडे पाहतायत काय होता इकडं. महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी गद्दारी या जिल्ह्यामध्ये झाली.
कोण आहे? मी नाव घेत नाही. या पान टपरीवाल्याला, पान टपरीवाल्याला, या पान टपरीवाल्याला बाळासाहेब ठाकरेंनी आमदार केला, मंत्री केला. 4 जून नंतर त्याला परत पान टपरीवर बसवायची जबाबदारी आपल्या सगळ्यांची, सगळे. आणि म्हणून जळगाव आणि रावेर या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला निष्ठावंतांची ताकद काय आहे हे दाखवून देण्याची ही वेळ आहे. मगाशी जयंतरावांनी सांगितलं की या महाराष्ट्राची अस्मिता असलेले दोन नेते माननीय शरद पवार साहेब आणि माननीय शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे, या दोन्ही पक्ष, हे दोन्ही पक्ष त्या भाडखाऊनी का फोडले? त्याचं कारण असं आहे, त्यांना हा महाराष्ट्र लुटायचा आहे आणि आम्ही त्या लुटीला विरोध करत होतो म्हणून त्यांनी आपला पक्ष फोडलेला. आता नरेंद्र मोदी म्हणतो या वेळेला आम्ही 400 जागा जिंकणार, 400 पार. याच्यावरती उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलंय, अरे 400 पार काय, या वेळेला भाजपा तडीपार. जळगावच्या आणि रावेरच्या जनतेनं ही तडीपारीची नोटीस इकडल्या गद्दारांना दिली पाहिजे, इकडल्या उमेदवारांना दिली पाहिजे. 400 पार, अरे तुझ्या बापाची लोकशाही आहे का? हे जनता ठरवेल. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली ती तुमच्या आमच्यासारख्या सामान्य मराठी माणसासाठी. हा महाराष्ट्र टिकला पाहिजे, हा शेतकरी टिकला पाहिजे. मुंबई जी महाराष्ट्राची राजधानी आहे ती आपल्या महाराष्ट्रात राहिली पाहिजे म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली. पण या नरेंद्र मोदी आणि अमित शहाला आपली मुंबई गुजरातला पळवायची आहे आणि म्हणून त्यांनी शिवसेना फोडली. हे आपल्याला होऊ द्यायचं नाही. नरेंद्र मोदी निवडणूक हरतोय, लक्षात घ्या. मोदी तो गयो, अब मोदी नहीं आ रहा है. 4 जून नंतर या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येते आहे आणि मग हे जे खोकेवाले आहेत त्यांच्या खोक्याचा हिशोब शांतपणे करू. आम्हाला जेलमध्ये टाकलं, ज्या जेलमध्ये आम्ही होतो ती जेल आता तुमच्यासाठी असेल. हा महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार.
शेतकरी या देशामध्ये नरेंद्र मोदी वणवण फिरतात, ही गॅरंटी, ती गॅरंटी, ती गॅरंटी. अरे तुझ्या निवडून येण्याची गॅरंटी नाही, तू का आम्हाला गॅरंटी देतो? 4 जून नंतर तुम्ही पंतप्रधान राहील का नाही याची गॅरंटी नाही आहे आणि तुम्ही आम्हाला गॅरंटी देता. गेल्या 10 वर्षामध्ये आपण जी गॅरंटी दिली त्याचं काय झालं ते आधी सांगा. मगाशी वक्त्याने उल्लेख केला, 2 कोटी रोजगार प्रत्येक वर्षाला देणार होते, 2 कोटी. मला असं वाटतं आतापर्यंत या देशामध्ये 2 लाख सुद्धा रोजगार ते देऊ शकले नाहीत. उलट महाराष्ट्राचा वाट्याचा रोजगार ते गुजरातला पळवून घेऊन गेले. गुजरातमध्ये नोकर भरती बंद आहे, सगळीकडे बेरोजगार असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, महिला असतील, विद्यार्थी असतील, या राज्यामध्ये, या देशामध्ये आज कोणी सुखी नाही आहे. आणि अशा अशा निर्घृण सरकारला आपल्याला परत निवडून द्यायचं नाही. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो. या महाराष्ट्रामध्ये बेईमानी आणि गद्दारीला स्थान नाही. मगाशी सूर्याजी पिसाळ, खंडूजी खोपडांचा उल्लेख आव्हाड यांनी केला, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये 40 खंडूजी खोपडे आणि शिवसेनेमध्ये 40 सूर्याजी पिसाळ जे निर्माण झालेले आहेत त्यांचा कडेलोट आपल्याला करावा लागेल आणि हा महाराष्ट्र आपल्याला पवित्र करावा लागेल. काय मारणार? मारू. 4 जून नंतर या गद्दारांना रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल, इतकी जनता चिडली. त्यांना घरामध्ये तोंड लापून बसावं लागेल. मी आपल्याला इतकंच सांगेन, आज फार मोठं भाषण करण्याची वेळ नाही, आपल्याला दोन्ही उमेदवारांचे अर्ज भरायचे आहेत आणि आजपासून उद्याची निवडणूक होईपर्यंत आपल्याला प्रत्येकाला शिवसेनेची मशाल आणि राष्ट्रवादी काँग्रेसची तुतारी वाजवणारा माणूस हे घराघरामध्ये पोचवायचं आहे. मशाल हे क्रांतीचं प्रतीक आहे आणि तुतारी हे युद्धाचं प्रतीक आहे. हे महाराष्ट्रामध्ये युद्ध सुरू झालेलं आहे आणि हे युद्ध महाविकास आघाडी जिंकल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी सांगतो. आणि मी पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो, जळगाव आणि रावेर या दोन्ही मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार यांना आपण मोठ्या मताधिक्याने विजयी करा आणि या देशामध्ये नरेंद्र मोदीची हुकुमशाही उलथवून टाका. जय हिंद, जय महाराष्ट्र.